सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आजची सकाळ मस्त आहे, ऊन नाही काय नाही, पाण्याचं वातावरण आहे मस्त. पण काल गेलो होतो आम्ही पेरणं करायला वावरात सोयाबीनचं. आज घरीच आहोत, कारण आता पराठी सोयाबीन निघल्याशिवाय वावरात काही कामं नाही. तर चला मग आज का तर मग आज काढून घेतो दारची भाजी. लय मस्त वाढली, मोठी मोठी झाली, दाखवतो तुम्हाला. हे पहा, तांदूळ जिऱ्याची भाजी. बंधू काही आणून ठेवतात याच्यात, जू रुमणे काही बी भाजी मुळ्यासाठी. बंधूले काही हे होत नाही. मस्त कवडी कवडी भाजी आहे. आता हे अशी खोडून घेतो. खोडून घेतल्यावर आणखी आले असे पागोर येतात मग. हे पहा आई, याचा शेंडा बी खोडू का? हे अशी खोडून घ्यायची आहे भाजी. ऑर्गॅनिक, बिगर फवाऱ्याची. टोपलं आणलं मस्त. बाकी फुलाचं बी टाकलं होतं, पण फुलाचं बी काही अजून निघलं नाही दारात. कधी निघते काय माहीत. अजून पाण्याचे टाईम बाकी आहेत. अजून 3 पाण्यातच हे एवढाली भाजी वाढली. 3च पाणी पडले फक्त, तर हे एवढाली भाजी झाली आहे पा. मस्त घेतो आता याले खुडून आणि मस्त करतो आता. भाजी अशी खुडायची, त्याला डबल आणखी हे येते भाजी खुडल्यावर. लय झपाट्यानं वाढते हे तांदूळ जिऱ्याची भाजी. पण याले लोक फवाराच काऊन मारतात हेच समजत नाही. 3च पाणी पडले फक्त, हे तिसरं पाणी आहे चांगलं. ते बी अशी शिपत सापत शिपत सापत पाण्यात एवढी भाजी निघली. हे ये का भाजी खुडायला, ये ना भाजी खुडायले.
सोने.
हा.
सोने, तू जशी त्या वाडीतच आज बिचारी.
वाडीत म्हणजे?
हा.
म्हणजे
भाजीपाल्याच्या वाडीत ना मग भाजीपाला तोडायले. सोने, हे निघाल नाही, तू हे बी टाकलं, तू काय सांगतो?
नाही.
हां.
तसंच निघलं हे.
हो का? पाय पावर भाजी निघली ना.
आता पुढच्या वर्षी तर लई निघते याले पाय ना.
पाय जोरा मला आणखीन पागोरे फुटतात सोनायले, शेंडे फुटतात ना.
3 पाण्याची आहे फक्त ही भाजी. 3 पाणी आले तर एवढी वाढली.
बिन फवाऱ्याची आहे ग.
बिन फवारीचीच आहे ग.
का नाही आपल्या ऑटोवाला तर ते
कुंजराची भाजी निघली ना, मस्त आहे.
खातात रे बाबा लोक सोना.
हा?
आपल्या इकडेच खातात सोना, कुंजरम फुंजरम बोपली.
मग?
मामारात कुंजरम फुंजर कोणी वैकतही नाही.
नाही.
हड ते नाहीत खात, ते तांदूळ जिऱ्याचे खातात. आम्ही नाही खात म्हणतात ते गवत कोण खाईन.
मला आवडते बाई ही कुंजराची भाजी.
म्या नाही खाल्ली बाबा अजून.
एवढी निघली भाजी बाय, एकदम ताजी ताजी आहे ना, पाय नाही अशी.
बिनफवारीची आहे ना. तेच किती माग देतात दाखवले.
हा. आणि अशी वावरातही असली तर सकेल साकेल येते ना घरी, आपण दिवसभर घेऊन ठेवतो तर.
माय बुडीला भल्ले आवडे सोने. सोने मामाला भल्ले आवडे, तिच्या मायला आवडे हेच.
हो का? हो का?
बुलकन बी. मामाचं नाव काय तो सोना?
हम्म.
मामाच्या मायचं नाव बुलका बुडी.
<laughs>
बाई ती साजरी सोना अंगाला माती नाही लागू दे बिचार मायाली.
नाही.
लस साजरी होती, नाक डोळे चरचर पांडी फटक सोना.
घेतली आता, हे काही तोडायचंही काम नाही.
बुलका बुडी मेली मा आबास ना सोना धवकल.
हा.
धवकल बुडाई मेला आणि बुलका बुडी मेली.
सांगू माय. हे पा, सगळी भाजी खुडून घेतली आणि असे बुडकं ठेवले. आता याला डबल भाजी येणार आहे. पालकाची भाजी मस्त झाली. गवत काढलं होतं याच्यातलं, पण आणखी याच्यात गवत झालं. गवत हे होतेच भाजीपाल्यात. हे पा पालकाची भाजी. डाळिंबाचं झाड आईनं सकाळी ज्याचं खुडलं हे पागोर यासाठी, पण मस्त झालं होतं. आईनं वरचे वरचे शेंडे तोडले याचे. आणि हा हाय आपला कारल्याचा येल, लहान होता, मस्त वाढला आता. सीताफळाचे झाडं निघले दोन, पण हे काही जगत नाही, लय लावून पाहिले मी सीताफळाचे झाडं.
हे मातीचं टाक मिरची.
माती बी खातात ना लोक, घेऊ का याच्यात?
घे ना.
हा,
घे ना घे.
खरंच खातात लोक माती बी. हे गवत उपटा लागते अजून. आणि आपण फुलाचं बी टाकलं होतं, ते काय अजून निघलं नाही, पण निघते का नाही काय माहीत. पण हाय काही मग एवढा उशिरा
निघते निघते. पाणी नाही ना त्याला, झडी पाहिजे ना, झडी किती निघते ते.
झडीत निघते का? हे ते आपण फुलाचं बी टाकलं होतं, ते काय अजून निघलं नाही. निघलं की दाखवतोच मी तुम्हाला. चला तर मग आता घेऊ आपण भाजी धुवून. काय बा एवढी निघली भाजी. चिचीच्या फुलावर
कोण्या चिचीचा आणला हा अटलल्या का तिकडे जाऊन
कर ना चिचीच्या याची फुलाची चटणी. चटणी करत असतात ना म्हणतात बाई लोक, पण म्या काही खाल्ली नाही अजून. आ?
लहानपणी खात जाऊ बाई.
याती ठेवतो भाजी, याच्यावर लक्ष ठेवतो. मग काय तर. ते काय आणलं? दूध. रुपाचा चालला सकाळी स्वयंपाक आणि आज भाजीले लावलं कुकरात उडदाचं वरण. उडदाचं वरण आणि स्वयंपाक झाला की ती भाजी करजा.
गाडी लाव आणि चला हा करा उन्हाच्या पहिले.
ऊन तपीन नाही पण आज असं वाटतं मला. दादानं आणली शिडी कोठं करायला आज. कोठ्याचा कागद हवेनं एकदम लोंबला, खाली येऊ राहिला हा. आज करणार आहे कोठ. सगळं पाणी जमा झालं वाटते कोठ्यावर. चला मग मी घेतो चहा आता. मले बा कोठ्यावर टाटी टाकायची आहे आणि टाकायचं आहे त्याच्यावर कागद. दोन टीन तर पहिलेच टाकून ठेवले होते म्या. चहा घेतो पहिले आता. तू घेशील का बाई?
घे बाई, असेल तर शिल्लक, नसेल तर राहू दे. हो.
शिल्लक नाही, तू म्हणशील तर ठेवतो मग मी, नाही तर मी वाज पुरता ठेवतो.
ठेव. पत्ते टाकते जाऊ दे. मग वैसकच टाकले इथे.
मस्त टाकतो आता याच्यात गवती चहा. हा माग बुधवारचा आणि कापलाय नाही, हा कापून नाही ठेवला आई. कापता का?
कालचा आहे हो बाई तो.
राहू दे ना, ते सरलं की मग टाकले. आपल्याला आहे त्याच्यात. आपल्याला आहे त्याच्यात, तो सरला की टाकले टाकीन.
राहू दे मग. तुमचं
हो बाई.
हे गोडच आहे का हो? खरं आहे.
तेच वापरून राहिलो आपण कुठं बाहेर.
गोडच वापरून.
बाहेर दुकान नाही राहिलं. पाणी आलं की घुसा घरात, पाणी आलं की घुसा घरात.
घुसा घरात म्हणजे काय? घर आहे तर घरातच घुसा लागेल ना पाणी आल्यावर.
आम्हाला बाहेर पाहिजे बाई थंडी हवा पाहिजे.
आज सुटली होती बा सकाळी सकाळी मस्त थंडी हवा. आले प्लेट. ते दे ना लाईनी, एवढा नाही काही. तुराट्या टाकता येत नाही मला.
तेच टाकतील दोघ बापले तुराटे त्याच्यात.
हे पा, बंधू चढले वर कोठा दुरुस्त करायला. कोठ्यावर काही नाही, फक्त नवीन कागद आणला तो टाका लागते आणि तो जुना कागद खालीच ठेवा लागते, म्हणजे मग पाणी अंदर येत नाही आणि ढोरं चांगले राहतात. बकऱ्या, बैल बसायला कोरडं राहते त्याला. आताही कोरडंच आहे, पण कमी पाणी आलं म्हणून. जास्त पाणी आलं की सगळं कोठ्यातून पाणी येते अंदर.
जेवढा पाहिजे तेवढा कापा आणि इकून आणून कापून टाका असा. हे दोन सीताफळाचे झाडं निघले. ही झाडं आता उपटून दुसऱ्या ठिकाणी लावतो.
काऊन राहिला घरी?
ते लोक या दोघं बापले कोटं होते तयार. आणि या कोठ्यावर काय टाकायचं तर पाहू मग नंतर,
फक्त पैसे देतो का तुला?
बंट्या, या मोठी मायचे पैसे दे बरं.
कारण ते मजुरी राहिलीच का.
ते उमाबाई नंदा लावून राहिली. मी आता मी सारवता सारवता आली तिकडून धुमाव.
पाणी टाकून घेतो याले जरासं, म्हणजे उपट्याले मग आपल्याला सोपी जाते.
त्या बाईनं 500ची नोट घेतली काल तुम्हापासून, माली जवळच ठेवेला.
घरीच असणार देते ना मग.
त्या बाईले पाहिजे ना माहिती गावात चालली तिले मा इकडे हात ना तिचे 300 रुपये.
हो का?
आणि ते बाई
कारण की कोठ्यावर एक टाटी आहे एक्स्ट्रा, पण बंधून काही काढली नाही ते. आता या कोठ्यावर काय टाकायचं काय माहीत. हे कोठं दुरुस्त झाल्यावर माहीत पडीन आता काय टाकतात, तर तुराट्या टाकतात की पराठ्या टाकतात. त्यांना लोक मी सीताफळाचे झाडं घेतो लावून.
कशाला पाहतो पुन्हा?
पाणी टाकले मस्त, आता उपटता येतात. हे जगतीन का हो हे?
काय
हा
जगतात ना.
पाहतो बाई लावून.
का काचे होते?
हे सीताफळाचं आहे,
जगते जगते जगते, सबनच जगते.
दोन सीताफळाचे.
हा, जगते.
भाजी पाहिजे किती निघली तांदूळ जिऱ्याची, खुडली बी
खायला झाली ते तर.
खायला झाली आता.
असं म्हणते.
मस्त चांगले टवटव दिसू राहिले ना हे सीताफळाचे.
त्याला फिर्याचं वर खाली दरवाजाचं आहे.
पाहतो बाई आता येईन का उपटून पाणी टाकल्यावर.
ना आता शिक नको, मग पाणी आल्यावर जाऊ दे.
आता नवे लाकडं काढाय जुने
जगले आहे ना ते.
निघले ते जगले, आता दुसऱ्या ठिकाणी लावतो.
खराब होईन रे 4 फुटातलं काढल्यावर.
हे पा उपटून घेतलं झाड सीताफळाचं, आता इकडे लावतो. हे लागलं आता आपलं सीताफळाचं झाड एक. आज हे बी कोटं होणार आहे दुरुस्त. म्या बांधून घेतलं होतं, पण म्या काही बरोबर बांधले ना ते वाटते बांबू. आता बंधू बांधू राहिले, दादा गेले वर. तुराट्या टाकल्या की मग त्याच्यावर टाकायचं आहे कागद. आणि सीताफळाचे झाडं लावले आता दोन. सीताफळाचे झाडं जगतात की नाही पाहू आता, लावले तर खरी, दारीच निघले होते ते बियाचे. दाखवतोच मी तुम्हाला जगले की. चला तर मग आता द्यायच्या इथमध्ये तुराट्यावर दादाजवळ. बंधू फक्त तेवढे बांबू बांधून देतात, कारण की मला हात नाही पुरत म्हणून.
आणि आई बांधू राहिली पावसाळ्यासाठी झाळणी. मस्त बुडखं तोडून तुराट्याची. सगळ्या सळल्या तुराट्या, पण खाली कोणा काढलं नाही. हे असं टाकलं कोठ्यावर. आईनं पसाराय लावला, इंधनही लावलं मस्त. आणि चुलही मांडून ठेवली, पेटवते का काय काय माहीत. आणि हे इकडे गाडी राहते, तिकडे आमच्या बकऱ्या आणि सगळ्या घरादारात आता पसाराच पसारा आहे. झालं कोठं. आता मी घेतो हे झाडून. पाणी चालू झालं बारीक बारीक मस्त आज. एकूणही कोठं झालं आणि एकूणही कोठं झालं. हे एवढं मधातलं गॅप भुजायचा असता, पण त्यासाठी आता
गाडी तशी नेटून ठेवली की झालं ना बाई हो, इकडे मध्ये मोकळे राहायची सगळं.
कुकडे?
पटी पटी ठेवली की गाडी आडवी.
त्या पोरगा ठेवते का बाई व पद्धतशीर कोणचं काम? काय म्हणतात दादा, त्याच्यातून येते का पाणी?
हो, तिकून टीन नाही घातल्या गेला, टिनावर नाही कागद पडला.
जाऊ दे, एवढं तर झालं. इकडून कुटारातही पाणी जात नाही ना.
नाही, कुटारात नाही जात ना पाणी. ते लय मस्त झालं, कुटारात नाही जात.
या जेवण करायले. जेवण करायला हाय आज उडदाचं वरण, कच्ची कैरी आणि तांदूळ जिऱ्याची भाजी केली नाही आज, काऊन की सगळा स्वयंपाक झाला होता. आणि म्हटलं, रुपाले म्हटलं होतं तव्यावर कर म्हणून तांदूळ जिऱ्याची भाजी. आणि तांदूळ जिऱ्याची भाजी करायला तेलच नाही उरलं मग, त्यासाठी तांदूळ जिऱ्याची भाजी नाही आता. मन लय होतं ताजी ताजी खायची तांदूळ जिऱ्याची भाजी, पण काही गोष्टी अशा असतात ते पूर्ण नाही होत. म्हणून या आता जेवायला उडदाचं वरण, कच्ची कैरी, कांदा, निंबू, रात्रीची भाजी आणि लाल मिरच्याची चटणी. आणि आज माझ्या संग जेवायला हाय आई आणि मी, रुपा, रुपा, बंधू आणि दादा. हे कोणाची वाट नाही पाहत भूक लागली. मी नसतो पाहत म्हणा, पण माहीच कामं उरकत नाही लवकर.